सप्टेंबरची सात तारीख आली तरी सुद्धा पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो चौदावा हप्ता आहे अजूनपर्यंत त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला नाही आहे. आत्ताच याची एक नवीन माहिती समोर आलेली आहे का हा जो चौदावा हप्ता आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा कधीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जसं की आदितीताई तटकरे यांनी नुकतंच सांगितलं की येत्या सोमवार मंगळवारपर्यंत जो आहे शासन आदेश म्हणजेच जी आर निघणार आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे त्या संबंधित हा जी आर असणार आहे आणि सोमवार किंवा मंगळवारी जी आर निघाल्याच्या नंतर पुढील दोन ते तीन दिवसात म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवारपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात हे दीड हजार रुपये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे पैसे जमा करण्यात येणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.